तर आज आपण बनवणार आहेत गवारीची झणझणीत चमचमीत रस्सा भाजी. गवारीची रस्सा भाजी कशी बनवायची आहे ते आज आपण बघणार आहेत. तर इथे आपण रस्सा भाजी बनवली आहे म्हणून दुसरी भाजी बनवायची सुद्धा गरज नाही, कारण ही रस्सा भाजी आपण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गवारीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी गवार घेतलेली आहे. तर ही गवार मी इथे पाव किलो घेतली आहे आणि याच्या मागचा पुढचा भाग कापून आपण ती बारीक चिरून घेतली आहे. ही भाजी आपण रात्री स्वच्छ करून ठेवली होती. तर आता ती आपण भाजी स्वच्छ धुवून घेणार आहेत. तर एका टोपामध्ये आपण ह्या शेंगा टाकून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून चांगली चोळून चोळून ही गवार धुवून घ्यायची आहे. कोणत्याही भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, कारण त्यावर जे काही फवारणी केलेली असती तर ते निघून जाते, म्हणून आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली आहे. तर या भाजीसाठी आता आपण वाटण करून घेणार आहेत. तर त्यासाठी इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक मोठा चमचा आपण इथे जिरे घेतलेला आहे आणि सोबतच आपण सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. सुकं खोबरं यामुळे खूप छान टेस्ट येते. तर इथे आपण कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर आता आपण याचं एक वाटण करून घेणार आहेत. बघा, इथे आपण आता एक वाटण करून घेतलेलं आहे. तर हे वाटण आता आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. चला तर मग आता आपण भाजी बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे शेंगा भाजून घेणार आहेत, कारण शेंगा भाजल्या की भाजीला खूप छान चव येते. तर बरेच जण भाजी शेंगा न भाजता फोडणी लगेच देतात, पण त्यापेक्षा जर तुम्ही अशी भाजी करून बघाल तर खूपच छान लागते. तर इथे मी शेंगा चांगल्या 2 ते 3 मिनिट चांगल्या भाजून घेणार आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये 1 चमचा तेल आणि थोडंसं मीठ टाकून सुद्धा परतून घेऊ शकता, पण इथे मी तेल मीठ न टाकता शेंगा अशाच भाजून घेणार आहे. शेंगा भाजल्या की भाजीला खूप छान चव येते. इथे आपल्या शेंगा चांगल्या भाजून झालेल्या आहेत. तर गॅस कमी करायचा आहे आणि या भाजलेल्या शेंगा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत.
नंतर आपण त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल आपलं चांगलं तापलं की त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरीची फोडणी टाकणार आहेत. तर जिरे आणि मोहरी आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. जिरं मोहरी आपल्याला चांगली तडतडून घ्यायची आहे. जिरं मोहरी टाकली की आपण गॅस कमी करून घेणार आहेत आणि नंतर इथे आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक कांदा चिरून घेतला होता, तो कांदासुद्धा आता यामध्ये आपण टाकून घेणार आहेत. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कोणत्याही भाज्यामध्ये कांदा वापरला की भाजीला अजून चांगली टेस्ट येते. कांदा चांगला परतून घ्यायचा, नाहीतर तो दाताखाली टसटस लागतो. तर कांदा आपला चांगला परतला की त्यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपण इथे खोबरं कच्चं वापरलं होतं म्हणून चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण चांगलं परतलं की त्यामध्ये 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे. तो टोमॅटोसुद्धा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकला की आपल्याला परत हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये आपण जे आपल्या घरगुती साठवणीतलं तिखट असतं ते टाकून घेणार आहेत. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेणार आहे आणि हे मसाले एक 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, कारण मसाले चांगले शिजले की चांगली भाजीला चव येते. तर इथे आपले मसाले चांगले शिजले आहेत. झाकून ठेवल्यामुळे आपला जो टोमॅटो आहे तो चांगला मऊ होतो आणि पटकन चांगला शिजला जातो. तर इथे हे सुद्धा मसाले आपण चांगले परतून घेणार आहेत. मसाले चांगले आपल्याला चमच्याने मॅश करून घ्यायचे आहेत. नंतर आता यामध्ये आपण टाकणार आहेत, आपण जी गवार भाजून घेतली होती ती गवार आता या मसाल्यामध्ये आपण टाकून घेणार आहेत आणि परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये गवारीच्या शेंगा आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत.
जर तुम्हाला या अशा सुक्या खायच्या असतील तर तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, पण इथे आपण थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहेत. तर भाजी आपली चांगली मिक्स करून झाली की त्यावर आपण भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत. नंतर इथे आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी या भाजीमध्ये टाकून घेणार आहेत. आणि अजून जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर आपण इकडे दुसऱ्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करून घेणार आहेत. कोणतीही भाजी बनवताना भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. तर दुसऱ्या गॅसवरती आपण थोडंसं पाणी गरम केलं होतं, ते पाणी आता या भाजीमध्ये टाकून घेतलं आहे. तर परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून भाजीला चांगला दाटसरपणा यावा म्हणून आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तर इथे मी शेंगदाणे चांगले भाजून त्याचं कूट करून घेतलं होतं, ते सुद्धा या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस कमी करून भाजीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला चांगली उकळी आली की त्यामधले मसाले आणि भाजीसुद्धा चांगली शिजली जाते. तर बघा इथे गॅस कमी करून भाजी चांगली एक 2 ते 3 मिनिट परत आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली चांगली शिजली आहे तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपली गवारीची झणझणीत चमचमीत रस्सा भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही भाजी बनवून बघा. एकदा बनवून तरी बघा, खायला खूपच छान लागते. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचं जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत येईल. पुन्हा भेटूयात. चला तर मग धन्यवाद.